बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की जास्त घाम आला की जास्त वजन कमी होतं, परंतु आपल्या शरीराचं वजन हे सदोतीस डिग्री सेल्सिअस असतं आणि आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स आणि एन्झाईम्स त्या डिग्री सेमध्ये चांगल्या प्रकारे राहू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस आपण कुठलीही ॲक्टिव्हिटीज करतो किंवा वर्कआउट करतो त्यावेळेस आपल्या बॉडीचं टेम्परेचर हे वाढलेलं असतं आणि त्याला कमी करण्यासाठी आपल्या ब शरीरामध्ये स्वेट ग्लँड्स असतात, घामग्रंथी, तर त्या पाण्याच्या रूपाने आपल्या शरीरावर जमा होतात आणि ज्यावेळेस घाम येतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये पाणी, घाम आणि त्यानंतर तिसरं इलेक्ट्रॉइल्स बा बाहेर पडत असतात. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं हे समजून घ्यायचं आहे की जर तुम्हाला असं वाटत असेल की घाम जास्त आल्यामुळे वजन जास्त कमी होतं, तर घामाचा आणि वजनाचा काही एक संबंध नाही आहे, फक्त वॉटर इंटेन्शन कमी होतं. कारण की जर उदाहरण तर आपण घेतलं तर जसं आपण कपडे जर ओले केले आणि नंतर ते सुकवले तर ओले केल्याच्यानंतर वजन वाढणार कपड्याचं आणि नंतर ते सुकवल्यानंतर वा कमी होणार. तर एवढाच टेम्पररी फरक आहे म्हणजे वजन कमी होण्यामध्ये, परंतु चरबी कुठलीही कमी होत नाही. आणि जर तसं असेल तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, ब्लँकेट घेऊन जर दिवसभर आपण झोपलं तर आपलं पाच किलो वजन कमी होईल असं जर तुम्हाला कोणी सांगत असेल तर तिथं योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. So thank you very much.